लक्ष्मीनगर येथील नागरिकांना जावं लागतंय साचलेल्या पाण्यातून, महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष. जुने शहरातील दापकी रोडवरील लक्ष्मीनगरात पावसाचे पाणी साचल्याने येथील नागरिकांना घरात जाण्यासाठी पाण्यातून जावा लागत आहे. या साचलेल्या पाण्यात साप विंचू निघत असल्याने येथील नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून याबाबत महापालिका आयुक्त सुनील लहाने यांना या प्रकरणी व कॅनवल रस्त्याबाबत निवेदन देण्यात आले होते. मात्र महापालिका प्रशासनाने याची दखल घेतली नसल्याने लक्ष्मीनगरवासियांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तर एकीकडे दिनांक तीस ऑगस्ट रोजी राज्य लोकसेवा हक्क आयोगाचे विभागीय आयुक्तांनी मनपा आयुक्तांच्या कार्यालयात शहरातील नागरिकांना पुरविण्यात येणाऱ्या बासष्ट सेवांबाबत आढावा घेतला, ज्यामध्ये मनपा प्रशासनाने कागदोपत्री त्यांचे समाधान केले. मात्र परिस्थिती वेगळीच आहे. आयुक्तांना नागरिकांच्या एकही समस्या सोडविल्या नसल्याचे दिसून येत आहे. याबाबत येथील रहिवासी महिला यांनी एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता आपली प्रतिक्रिया देत मनपा प्रशासनाने येथील रस्ता बांधून देण्याची मागणी केली आहे.
मी लक्ष्मीनगरमधून बोलते. आम्ही आमच्या रस्त्याचं काहीही काम होत नाही. या रस्त्यामध्ये एवढी घाण असते, पूर्ण नालीचं पाणी येते. मागे आम्ही महानगरपालिकेला मनोज पाटील दादासोबत गेलो होतो, पण आयुक्तांनी आमचं काही निवेदन घेतलेलं नाही आहे. ते नालीचं काम चालू आहे, पण बाकीच्या नाल्यांचं पूर्ण पाणी इकडे येते, मोठे मोठे सापं निघतात. त्याच्यानंतर आमची मुलं शिक्षणाला जाऊ शकत नाही, दोन दोन तीन तीन दिवस सुट्ट्या काढावं लागते आणि खूप घाण पाण्याचा योनी आहे. म्हणजे कोणाला जाणं येण्याची हे नाही, पण कोणीच दक्षता बाळगत नाही, तर कोणीच आम्हाला हे नाही करत आहे. निघतात त्या दिवशी आमच्या घरी एवढा मोठा साप निघाला आणि खूप पाणी असल्याच्याने बाहेरही निघता नाही येत, घरामध्ये सुद्धा पाणी आहे लोकांच्या. त्या दिवशी आम्ही गेलो पण होतो, पण आमची कोणीच म्हणजे असं ऐकायलाच खाली नाही आहे कोणी, की बा तुम्ही काय आहे काय, कोणी येऊन सुद्धा पाहत नाही या गल्लीकडे.
तुमची मागणी काय?
आमचा रस्ता नाल्या आमचे झालं पाहिजे, बाकी आमची काहीच नाही मागणी. आमचा रस्ता झाला पाहिजे व्यवस्थित, पाणी निघालं पाहिजे. आणि नाल्या वगैरे खूप भरतात, नाल्याचा पूर एवढा वाहून येते इकडे की दोन मिनिटातही म्हणजे कोणतंच हे होत नाही. दोन मिनिट दहा मिनिटं किंवा अर्धा तास पाणी कंटिन्यू चालू असलं तर पूर येण्यात जसं वाटते इथे, बिलकुल बाहेरही नाही निघू शकत आम्ही.